तळ्याजवळ राहायचे तीन खास दोस्त, बेडूक चतुर गोगलगाय खेळायचे रोज मस्त. एके दिवशी पडून गेला पाऊस मुसळधार, धबधब्याच्या कल्पनेनेच खुश झाले फार. ढगाळ आकाश गार हवा सगळं होतं भारी, तयार होऊन निघाली तिघांची स्वारी. बेडूक निघाला उड्या मारत, चतुर लागला उडू, हळूबाई गोगलगाय लागली मागे पडू. पोचणार कसं वेळेत तिथे करावं तरी काय, इकडे तिकडे फिरत तिघे शोधू लागले उपाय. तेवढ्यात चतुराला दिसली एक पोकळ फांदी. बेडूक म्हणाला, ड्राव ह्याची बनवू ढकल गाडी. घट्ट पकडून फांदीला गोगलगाय बसली आत. बेडूक चतुरच्या सोबतीने गाडी निघाली जोरात. बघता बघता तिघे पोचले धबधब्यापाशी. एकमेकांना साथ देणारी मैत्री असावी अशी. नक्की सबस्क्राईब करा.